शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते धाराशिव जिल्ह्यात. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात आज आपण आलोय. या गावचे शेतकरी आहेत. तर या ठिकाणी आपण त्यांचं एक दहा एकरा क्षेत्र आहे आणि त्यांचं ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलोय. अं, दहा एकराचं आपलं एका ठिकाणी क्षेत्र आहे. टोटल कन्सल्टेशन केलं तर आपल्याला आपण जी आम्ही जी काय माहिती तुम्हाला दिली ती कशी वाटली?
सर, माझं नाव संतोष मधुकर शिंदे, चिंचोली जहागीर राहणार, उमरगा तालुका, धाराशिव जिल्हा. तर तुमची माहिती योग्य वाटली आणि तुमचे पहिलेही व्हिडिओ बघितलेले आहेत. तुमचं क्रा- काम चांगलं आहे, प्रॉपरली आहे. कारण शेतकऱ्याची एवढी खर्च करायची इच्छा असती, पण प्रॉपरली जर काम नाही झालं तर ती फेल होऊन जाते.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं कसं, तुमचे व्हिडिओ बघून किंवा तुमची कामाची पद्धत बघून एकदम छान आवडली. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला कन्सल्टेशनसाठी बोलवलं होतं.
अ, साहेब, आमचा पण कन्सल्टेशनला येण्याचा उद्देश हाच असतोय की जो काम आहे ते प्रॉपरली हो, त्यामुळं जो का शेतकरी खर्च करत असतोय त्याचा मोबदला जो आहे तो पूर्णपणे त्यांना भेटावा. त्याच अनुषंगाने आम्ही काम पण करत असतो आणि जे काही कन्सल्टेशन करतो ते त्या पद्धतीने करतो. तर धन्यवाद साहेब की तुम्ही आम्हाला बोलवलं, ह्या ठिकाणी काम करण्याची खरं संधी दिली. आमचं गाव इथून जर म्हणलं तर दोनशे वीस किलोमीटर बरोबर या ठिकाणाहून गाव बसलं, तरी पण जेवढ्या लांब शक्य महाराष्ट्रात होते तेवढ्या लांब मी जातोय, कन्सल्टेशन करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचंही काय काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. खात्रीपूर्वक जशा पद्धतीने या साहेबांचा आपण या ठिकाणी प्लॅन काढून दिला तसं तुमचाही प्लॅन आपण काढून देऊ.
हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.